मोर्चा आता इथे रोखण्यात आलेला आहे, लॉंग मार्च रोखण्यात आलेला आहे, काय सांगाल?
आम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे. या अगोदरचे अनेक मोर्चे हे समोरच्या गेटच्या समोर झालेले आहेत. छोट्या छोट्या संघटनांचे मोर्चे त्या ठिकाणी झालेले आहेत. काल परवाचे मोर्चे त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन झालेलं आहे. हे सर्व आम्ही पाहिलेलं आहे आणि म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे, आम्हाला सुद्धा त्याच ठिकाणी हे आंदोलन करू द्या, ही आमची विनंती आहे.
आता तुम्हाला तुमचं आंदोलन जे आहे हे आता थांबवण्यात आलेलं आहे. पोलिसांनी दुसऱ्या मार्गाने जायला सांगितलेलं आहे. काय
आम्ही दुसऱ्या मार्गाने जाणार नाही आहोत, आम्ही आमच्या सरळ मार्गाने जाणार आहोत. आम्ही विनंती केलेली आहे, विनंतीचा मान ठेवून त्यांनी हा गेट खुला करून द्यावा.
पुढची पुढची काय भूमिका, इथे थांबणार आहे का पुढे जाणार आहे?
जोपर्यंत मागण्या आमच्या सुटत नाही किंवा जोपर्यंत मागण्या परत पदरात पडत नाही तोपर्यंत हे आंदोलन इथून हलणार नाही. भले दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले, हे आंदोलन या ठिकाणी ठिय्या बांधून राहील जोपर्यंत आमच्या बारा मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत.
निश्चित जर आपण.